हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
या रे कान्ह रे, कान्ह रे जग जेठी, कान्ह रे, कान्ह रे, कान्ह रे जग जेठी, कान्ह श्री राधे जय हो.
कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जेठी।
या रे कन्हैया रे कान्हैया रे जग जेठी।
कान्ह रे, कान्ह रे जग जेठी, देई भेटी एक वेळा. कान्ह रे जग जेठी, देई भेटी एक वेळा. कान्ह रे, कान्ह रे, कान्ह रे जग जेठी. गोपिका प्रार्थना करतात, हे प्रभू, ए तवरी होता संग अंगे अंगल पविले, काय मोकली लेवणी सावजाने विडियले. कान्ह रे, कान्ह रे, कान्ह रे जग जेठी, कान्ह रे, कान्ह रे, कान्ह रे जग जेठी. देवा आतापर्यंत हे तवरी होता संग अंगे अंगल पविले, पण एवढ्या वेगामध्ये तुका म्हणे पहिले मागे आणि एवढ्या वेगे अंतरला. सगळ्या गोपिका बसल्या, गोपी गीत गायलं आणि भगवंतांनी ज्या वेळेला गोपिकांचा शुद्ध भाव त्या ठिकाणी ऐकला, भगवंत सगळ्यांच्या मध्यभागी प्रगट झाले. जेवढ्या गोपिका आहे.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.